मराठा समाजासाठी 10% आरक्षणाची तरतूद देणारं विधेयक 20 फेब्रुवारी रोजी विधिमंडळात मंजूर झालं आहे. पण आम्हाला हे वेगळं आरक्षण नकोय तर ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण द्यावं, असं मराठा आंदोलनाचे नेते manoj jarange यांनी स्पष्ट केलं आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं, अशी मागणी मराठा आरक्षण मागणीसाठी उपोषण करणारे manoj jarange patil यांनी याआधी देखील केली होती. तेव्हा केंद्रीय मंत्री आणि भाजपचे नेते नारायण राणेंनी मात्र मराठा कुणबी वेगळे असून मी सुद्धा आयुष्यभर कुणबी प्रमाणपत्र घेणार नाही असं म्हटलं होतं. manoj jarange पाटलांच्या जालन्यातल्या उपोषणानंतर महाराष्ट्र सरकारनं एक समिती स्थापन करून मराठवाड्यातील मराठा समाजाच्या जुन्या नोंदी तपासण्याचे आदेश दिले आहेत. निजामकालीन आणि त्यापूर्वीच्या नोंदींमध्ये कुणबी असा उल्लेख असेल तर तोच पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे. याचवेळी भाजप नेते नारायण राणे म्हणाले होते की कुठलाच मराठा कुणबी प्रमाणपत्र घेणार नाही. 96 कुळी मराठा आणि कुणबी मराठा वेगळे आहेत, त्यामुळे मी सुद्धा आयुष्यभर कुणबी प्रमाणपत्र घेणार नाही. तसंच मराठा आणि कुणबी एकच असल्याचं manoj jarange patil म्हणत आहेत, परंतु ते तसं नाही. मराठा आणि कुणबी वेगळे आहेत. मी मराठा आरक्षणाचा अभ्यास केला आहे, तसा तो जरांगे पाटलांनीही करावा असा सल्ला नारायण राणेंनी दिला होता. मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत येतो तेव्हा कुणबी मराठा हा मुद्दाही चर्चेच्या केंद्रस्थानी येतो. कुणबी समाजाला आरक्षण आहे, मग मराठा समाजाला आरक्षण का नाही असाही प्रश्न उपस्थित केला जातो. पण कुणबी आणि मराठा हे दोन्ही समाज एकच आहेत का? याबाबतचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, ब्रिटिश प्रशासकीय अधिकारी रॉबर्ट when Russell यांनी त्यांच्या The Tribes and Castes of the Central Provinces of India या पुस्तकात कुणबी हा समाज मराठा असल्याचं म्हटलं आहे. मराठा समाज हा लष्करी सेवेत होता, पण त्यांचा उदय हा श्रमिक कुणबी या वर्गातूनच झाला. त्या काळात मराठा आणि कुणबी हे दोन समाज वेगळे समजायला सुरुवात झाली हे अद्याप समजले नाही असं या पुस्तकात म्हटलं आहे. मराठा आणि कुणबी समाज एकच आहे असा दावा नारायण राणे समितीने केला आहे. त्यांच्या अहवालात म्हटलं आहे, महाराष्ट्रातील मराठा समाज हा शांततेच्या काळात नांगर घेऊन काम करत असे, पण युद्धाच्या काळात हा तलवार घेऊन लढण्यात पटाईत झाला होता. याच वर्गातून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं होतं. शिवाजी महाराजांचे स्वराज्य आणि नंतरचे साम्राज्य या काळातील कुणबी मराठ्यांचा लष्करी पेशा वाढत जाऊन त्यांच्या उत्पन्नात लक्षणीय भर पडली. मोगलांच्या मुलकातून मिळणाऱ्या चौथाईच्या हक्काने महाराष्ट्रात आर्थिक समृद्धी आली. 1818 साली इंग्रजांनी मराठ्यांचे राज्य बुडवले. त्यानंतर महसुलाच्या स्वरूपात मिळणारे उत्पन्न बंद झाल्यानंतर हा समाज पूर्णपणे शेतीवर विसंबून राहू लागला.
या अहवालात महात्मा फुले यांच्या साहित्याचा संदर्भ देऊन म्हटले आहे की ज्या शेतकऱ्याचे वर्णन महात्मा फुले यांनी केले आहे तो शेतकरी कुळवाडी म्हणजेच कुणबी आहे. महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूड, इशारा अशा पुस्तकांमधून ज्या शेतकऱ्याच्या हलाखीचे वर्णन केलेले आहे तो मुख्यत्वे मराठा कुणबी शेतकरी आहे. तसेच मित्रांनो, संत तुकाराम महाराजांच्या बरे देवा कुणबी केलो नाहीतरी दंभे असतो मेलो या अभंगाचा संदर्भ देऊन तुकोबा हे शेतकरी कुणबी होते असं म्हटलं आहे. शिवाय मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज यांनी असं म्हटलं होतं, मराठ्यांचे धंदे दोन, शेतकी व शिपाईगिरी, कुणब्यांचा शेतकी एकच. यावरून मराठे हे कसब्यात राहणारे आणि कुणबी गावखेड्यात राहणारे हे सिद्ध होते. पण या दोघांचा इतका एकजीव झाला आहे की धंद्याच्या दृष्टीने त्यांच्यात भिन्न कल्पिने केवळ अशक्य झाले आहे. 100 वर्षात म्हणजेच तिसऱ्याच पिढीत मराठ्यांचा कुणबी आणि कुणब्यांचा मराठा म्हणजे शेतकऱ्यांचा राजा आणि राजाचा शेतकरी अशी उलटापालट निदान महाराष्ट्रात तरी गेल्या 2000 वर्षात बेमालूम चालू आहे. तसेच मित्रांनो, तत्कालीन ब्रिटिश सरकार आणि हैदराबाद संस्थानाने 1931मध्ये जातीनिहाय जनगणना केली होती. सध्याच्या महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रातील मराठा आणि कुणबी समाजाची लोकसंख्या अनुक्रमे 16.29% आणि 7.34% होती. 1931 ते 1945 या कालावधीत बहुतांश कुणबी समाजाने स्वतःला कुणबी म्हणणे बंद करून मराठा असे संबोधण्यास सुरुवात केली. समितीनं केलेल्या सर्वेक्षणाच्या आधारावर मराठा समाजाची लोकसंख्या 32.14% असल्याचं म्हटलं आहे. मराठा समाज आणि कुणबी समाज हा एकच आहे आणि कुणबी समाज इतर मागासवर्गीय आहे. त्या आधारावर मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे अशी शिफारस समितीनं केली आहे. तर मित्रांनो, आपल्यालाही प्रश्न पडला असेल की मराठा आणि कुणबी वेगळे आहेत का? तर मित्रांनो, मराठा आणि कुणबी हे दोन्ही समाज वेगळे आहेत असं म्हणणारा देखील एक मतप्रवाह आहे. कुणबी आणि मराठा हा समाज एक आहे असा जो दावा आहे तो तितका खरा नाही. याचं स्वरूप आपल्याला वर्गाच्या स्वरूपात समजून घ्यावं लागेल. जमीनदारी गेल्यानंतर याच वर्गातील लोक शेती करू लागले, पण तत्कालीन जमीनदार वर्ग आणि कुणबी या दोन्ही वर्गात फरक होता. कुणबी म्हणजे प्रत्यक्ष शेती करणारा वर्ग, तर ज्यांच्या मालकीच्या जमिनी होत्या तो वर्ग जमीनदार, वतनदार किंवा प्रशासकीय पद असणारा वर्ग होता. आता मित्रांनो, प्रश्न पडतो की 96 कोळीसुद्धा कुणबी आहेत का? तर मित्रांनो, महाराष्ट्रात सातवाहन, वाकाटक, कूर, भोज, कलचुरी, राष्ट्रकूट, शिलाहार, चालुक्य, हैहय, गुर्जर, कदंब, मानांक, यादव हे सर्व क्षत्रिय राजवंश होऊन गेले.
त्यांचे कुल संबंधित आणि वंशज हे देखील क्षत्रिय होते. याच वंशजांना महाराष्ट्रात महाराष्ट्रकूट, महारथी किंवा मराठा असं संबोधलं गेलं. याच वर्गाचे दोन प्रमुख वंश आहेत, चंद्रवंश आणि सूर्यवंश. या दोन वंशात मराठ्यांची 96 कुळांची विभागणी झाली आहे. त्याच कुळांना 96 कुळे म्हणतात. सूर्यवंश आणि चंद्रवंशाच्या उगमाबाबत पुराणांमध्ये आख्यायिका आहे. सूर्यवंश हा रामचंद्र तर चंद्रवंश हा ययाती यांच्याशी संबंधित असल्याचा संदर्भ या पुस्तकात देण्यात आला आहे. मित्रांनो, 11व्या शतकापासून 96 कुळे ही संकल्पनेचं स्पष्ट स्वरूप लक्षात येण्यास सुरुवात झाली. सैन्यात नसलेले मराठे शेती करत किंवा सैन्यात भरती होणारा समाज कृषक समाजातून येत असे. याचाच अर्थ असा की मराठे हे आधी शेतकरी होते आणि नंतर ते क्षत्रिय होते. व्यवसायाच्या आधारावर त्यांचं मराठा, क्षत्रिय आणि कुणबी असं वर्गीकरण झालं. 96 कुळी मराठ्यांबद्दल इतिहासात नोंदी असल्या तरी सध्या ती सरकार दरबारी 96 कुळी मराठा असा या समाजाचा उल्लेख केला जात नाही. 96 कुळी ही कागदोपत्री जात नाही. शाळेच्या दाखल्यावरही अनेक लोक फक्त मराठा असा उल्लेख करतात. 96 कुळी मराठा ही जात नसून तो कुटुंबांचा समूह आहे. 96 कुळी मराठे हे सुद्धा कुणबी असल्याचं मत डॉक्टर सदानंद मोरे यांनी व्यक्त केलं आहे. जे शेती करतात ते कुणबी. 96 कुळी मराठा आणि सामान्य मराठ्यांमध्ये काही फरक नाही. पर्यायाने मराठा आणि कुणबी एकच आहेत. काही मराठ्यांचा राजघराण्याशी संबंध जरी असला तरी त्यांचे प्रमाण कमी आहे. शिवाय मित्रांनो, मराठ्यांमध्ये राव मराठा, नाईक मराठा, मराठा कुणबी अशा उपजाती आहेत. इतिहासकालीन कागदपत्र तपासली तर आपल्या लक्षात येतं की महाराष्ट्रातील एकूण 12 बलुतेदारांना मराठा म्हटलं जायचं. पण नंतर व्यवसायाच्या आधारावर त्यांचं वर्गीकरण झालं आणि त्याच्या जाती निर्माण झाल्या. जे शेती करत होते ते कुणबी म्हणवले गेले, तर ज्यांच्याकडे जमीनदारी होती त्यांनी स्वतःला मराठाच म्हणवून घेणं पसंत केलं. मराठ्यांमध्ये प्रांतानुसार कोकणी मराठा आणि देशावरचे मराठा असा फरक आहे. पण या दोन्ही मराठ्यांमध्ये लग्न जुळतात, त्यामुळे ही उपजाती आहे असं म्हणता येणार नाही. सध्या चंद्रवंशी आणि सूर्यवंशी मराठ्यांमध्ये देखील लग्न जुळतात. पूर्वी हे पाहिलं जात असे, पण सध्याच्या काळात हे फारसं पाहिलं जात नाही. तसेच मित्रांनो, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत मराठवाड्यात कुणबींची संख्या कमी आहे. त्यामुळेच तिथे आरक्षणाची मागणी जोर धरत आहे. मित्रांनो, 60च्या दशकात पंजाबराव देशमुखांनी मराठा शेतकरी मराठा नसून मराठा कुणबी आहे अशी मांडणी केली आणि ती घटनात्मकरित्या मंजूर करण्यात आली.
त्यावेळी विदर्भातल्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर कुणबी असल्याची प्रमाणपत्र मिळवली. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी मात्र आम्ही जमीनदार आहोत, आम्ही स्वतःला ओबीसी म्हणवून घ्यायचं का असं म्हणत पंजाबरावांच्या प्रयत्नांकडे दुर्लक्ष केलं. आता 40 वर्षानंतर विदर्भातील पूर्वाश्रमीच्या मराठा शेतकऱ्यांची तिसरी पिढी कुणबी प्रवर्गाअंतर्गत आरक्षणाचा लाभ घेत आहे. तर इकडे मराठवाड्यातला मराठा शेतकरी आरक्षण मिळावं म्हणून रस्त्यावर उतरला आहे. मित्रांनो, सातवाहनांच्या काळात महारठ्ठी हे पद अस्तित्वात होतं. आजच्या काळात जसा जिल्हा असतो तसा त्या काळातल्या प्रांताला रठ्ठ असं म्हटलं जायचं. या प्रांताच्या प्रमुखाला महारठ्ठ म्हणत. आत्ताच्या काळात जसा कलेक्टर असतो त्याप्रमाणेच हे प्रशासकीय पद होतं. महारठ्ठ या शब्दातूनच पुढे मराठा हा शब्द नावारूपाला आला. महारठ्ठ हे पद पूर्वी वंश परंपरागत नव्हतं, पण कालांतराने ते पद वंश परंपरागत झालं. अनेक वर्ष केवळ प्रशासकीय पद असणाऱ्या लोकांमध्येच लग्न जुळली, त्यामुळे त्यांना जातीचं स्वरूप मिळालं. कालांतराने ज्यांच्याकडे जमीनदारी राहिली नाही किंवा विभागणी होत होत अल्प जमीन हाती राहिली ते लोक स्वतः शेती करू लागले. तो वर्ग शेतकरी किंवा कुणबी म्हणून नावारूपाला आला. संपूर्ण मराठा ही एकच जात आहे. जर जातींचा समूह आहे असं म्हटलं तर इतर कोणत्या जाती त्यामध्ये येतात ते आपल्याला सांगावं लागेल. आणि जर पोटजाती त्यामध्ये आहेत असं आपण म्हणणार असू तर सर्वच जातींमध्ये पोटजाती आहेत. ब्राह्मणांमध्ये पोटजाती आहेत. तरी देखील ब्राह्मण हा जातींचा समूह नाही तर ब्राह्मण ही जात ठरते. त्याचप्रमाणे मराठा, कुणबी, मराठा कुणबी, 96 कुळी मराठे हे सर्व एकच म्हणजे मराठा आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं की मिळू नये, ते कायद्याने शक्य आहे की नाही वगैरे सर्व पेचांच्या मुळाशी मराठा समाजाची क्लिष्ट रचना आहे असं दिसून येतं. समाज व्यवहारातील जात, कागदोपत्री असलेली जात आणि ऐतिहासिक संदर्भातील जात या भिन्न असल्यामुळे अनेकांना कायदेशीर अडचणी येत आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं दिल्याशिवाय मराठा आरक्षणाचा निकाल कोर्ट लावू शकणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.